Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो आज आहे संडे. ॲक्च्युली म्हणजे लास्ट मोमेंटवर आमचं अगदी असं प्लॅन झालेला आहे, कारण काय आहे ना, मार्च महिना सुरू आहे आणि मार्च महिन्यामध्ये माझ्या हजबंडला जरा सुट्ट्या खूप कमी असतात आणि म्हणून म्हटलं आज संडेचा दिवस म्हणजे आहे आणि आजचा दिवस जो आहे ना तो आमचा रिकामाच होता, म्हणून म्हटलं चिऊच्या birthday ची Shopping करायला नागपूरला जावं. तसंही नागपूरला जायचं प्लॅन एकदम हार्ड अँड फास्ट लास्ट मोमेंटवर झालेला आहे. सो बघा इथे म्हणजे स्वयंपाक वगैरे केलं, भांडी कुंडी सगळी आवरली. अगदी दहा वाजता आम्ही निघालेलो आहो नागपूर जाण्यासाठी. सो कधी काय होते ना म्हणजे गोष्टी खूप म्हणजे वेळेवर होतात काही काही गोष्टी. म्हणजे आम्ही अगदी काल रात्रीपर्यंत आम्ही असं काहीच प्लॅन केलेलं नव्हतं की नागपूरला वगैरे Shopping करायची. अगदी प्लॅन सुरू होतं की इथेच छोटी मोठी Shopping जे आहे ना ते करून घ्यायची. पण जे आहे ना आता बड्डे थोडा मोठाच करायचा प्लॅन सुरू आहे, त्यामुळे आता हॉल वगैरे बघणे जे आहे ना ते म्हणजे सुरू झालेलं आहे. तर बघा आता मी निघालेला आहो नागपूर जाण्यासाठी. सो म्हणजे नागपूरला कलर कॉम्बिनेशन आणि क्वालिटी खूप छान मिळते आणि अगदी म्हणजे सगळे कपडे म्हणजे अवेलेबल असतात. आणि तुमसर कसं आहे ना थोडं तहसील असल्यामुळे सेपरेट सेपरेट मग प्रत्येकांचे कपडे जे आहे ना प्रत्येक दुकानामध्ये शोधावे लागले असते, म्हणून आम्ही निघालेलो आहोत. त्यानंतर मी गाडीमध्ये इतकी झोपली ना की कायच सांगू तुम्हाला, अगदी मी गाडीत बसली तेव्हाची झोपली, तर डायरेक्ट मी आता इथे नागपूर पोहोचल्यावरच उ उठलेली आहे. आणि चिऊ पण बघा ती मागे बसली की ती ती पण अशी झोपून जात असते. फक्त वेदांत जो असतो ना त्याची बडबड नॉनस्टॉप सुरू असते. त्यानंतर इथे आम्ही आलो नागपूरला आणि नागपूरला बऱ्याच ठिकाणी म्हणजे आज म्हणजे इथे आल्याबरोबर आम्हाला कळलं की आज नागपूर बंद आहे आणि इथेच आमचं सगळं मूड जो आहे ना तो ऑफ होऊन गेला. इतकं म्हणजे आम्ही विचारात पडलो की आता कसं करायचं, काय करायचं. त्यानंतर इथे जे आहे ना माझी ताई राहते, माझे ताई भाऊजी राहतात, त्यांच्याकडे आम्ही म्हणजे जाणार आहोत. सो तिने स्वयंपाक वगैरे जे आहे ना दुपारचं ते करून ठेवलेलं आहे, म्हणून आता पूर्ण दिवसभर जे आहे ना ते तिच्याकडेच थांबलो. आणि तिच्याकडे गेल्यानंतरच माझे भाऊजी म्हणजे एक दोन तीन त्यांचे कॉन्टॅक्ट आहेत, त्यांनी मग विचारले इथं की कुठले दुकान सुरू आहे आणि कुठले दुकान नाही. सो आम्ही बरेचदा म्हणजे असं म्हणजे प्रश्नात पडलं होतं की आम्ही नागपूरला तर आलो पण सगळे दुकानं जर बंद असतील तर काय फायदा. पण मग लकीली जे आहे ना इथे नागपूरमध्ये karfu लागला होता आठ दिवसापासून आणि लकीली आजच्याच दिवशी तो karfu संपलेला आहे आणि सगळे नागपूरचे दुक म्हणजे शॉप वगैरे जे आहे ना दोनच्या नंतर सगळे ओपन झाले. आणि मी इतकी खुश होती की कायच सांगू तुम्हाला. अगदी दोन वाजता ताईकडून जेवण वगैरे करून जे आहे ना ते आम्ही निघालेलो आहोत. आणि ताई आणि भाऊजी दोघांनाही घेऊन जात आहोत, कारण भाऊजीच्याच ओळखीचा म्हणजे मित्राचं शॉप आहे, त्यांच्या शॉपमध्ये आम्ही चाललेलो आहोत. आणि खरंच म्हणजे कॅन्सल होता होता आमची Shopping जे आहे ना ते म्हणजे आज होणार आहे आणि मी इतकी एक्सायटेड आहे की खरंच खूपच जास्त, कारण Shopping म्हटलं की माझं फेवरेट आहे. त्यानंतर बघा इथे नागपूरमध्ये म्हणजे karfu असल्यामुळे बऱ्याच लोकांना असं वाटत होतं की नागपूर बंद असेल म्हणून, खूप काही गर्दी नव्हती, अगदी म्हणजे मोकळं मोकळंच होतं.
रस्ता वगैरे खूप मोकळा होता, पण रात्री म्हणजे परत येताना इतकी गर्दी होती की काय सांगू तुम्हाला, अगदी खूपच जास्त. त्यानंतर इथे आम आम्ही आलो गांधीबाग आणि महाल या दोन्ही च्या डिस्टन्समध्ये एक शॉप होतं त्यांच्या फ्रेंडचं, त्यांच्याकडे इथे आलेला. आणि म्हटलं आधी बड्डे गर्लची shopping जी आहे ना ती करून घ्यावी. सो बरेच फ्रॉक तिने घालून बघितले, बरेच फ्रॉक आम्ही बघितलं तिच्यासाठी. म्हटलं वन पीस असं छान घेरवाला फ्रॉक जो आहे ना तो तिच्या तिच्यासाठी घ्यावं, कारण तिचा बड्डे असल्यामुळे तिच्या आवडीनुसार. म्हणून तिलाच म्हणते की तुला जे जसं आवडेल तसं तू घे. आणि ती ती म्हणते ती तिचं काय आहे ना, मम्मी म्हणजे जे घेऊन देईल तेच ती लावणार, असं काही नाही ती की म्हणजे जिद्द करणार नाही. त्यानंतर बरेच म्हणजे फ्रॉक जे आहे ना तिने ट्राय करून बघितलं होतं, ती इतकी त्रासून गेली होती. शेवटी तिने म्हटलं की मम्मा मी आता घालून बघणार नाही. आणि सुरुवाती सुरुवातीला म्हणजे काय झालं ना, जेव्हा आम्ही शॉपमध्ये गेलो तेव्हा त्यांनी म्हटलं की कुठलीच शूटिंग अलाउड नाही. पण मग नंतर मग इथली जी मुलगी आहे ना कपडे वगैरे दाखवणारी, ती माझी चांगलीच फ्रेंड बनली. मग ती म्हणे की ताई तू शूटिंग करून घे म्हणे. मग तिने मला अलाउड केलं. म्हणून मग चिऊची तर खूप जास्त शूटिंग करू नाही शकले. जे काही मी दोन तीन ड्रेस बघितले ना त्याची शूटिंग केली. सो बघा मी असं म्हणजे शरारा पॅटर्न बघितला, म्हटलं वन पीस शरारा लाचा या तिन्हीमध्ये मला गोंधळ सुरू होतं की काय घ्यावं काय नाही, कारण साडी तर आपण प्रत्येक म्हणजे वेळी बायका आपण घेतच असतो. म्हणून म्हटलं काहीतरी युनिक असं घ्यावं. आणि वन पीस वगैरे भरपूर ट्राय केले, अगदी खूप छान छान वन पीस होती इथे. आणि ती खरंच इतकी छान फ्रेंड बनली ना, ती काय म्हणते मला की ताई जर तू जर तुझे जर व्हिडिओ व्हायरल होतील ना तुला म्हणजे प्रमोशनसाठी आम्ही तुला तू आमच्या दुकानात तुला पुन्हा एकदा म्हणजे आम्ही तुला बोलवू. तर बघा इथे भरपूर मी ड्रेसेस बघितले आहे. ॲक्च्युली मी इथे तुम्हाला माझं चिवचं कुणाचाही ड्रेस जो आहे तो दाखवलेला नाही, अगदी सस्पेन्स ठेवला आहे. आणि तो सस्पेन्स तुम्हाला जो आहे ना तो बड्डेच्याच दिवशी म्हणजे ओपन होणार आहे. कारण मला गोष्टी थोडा सस्पेन्स असलेला म्हणजे मजा येते, म्हणजे काहीतरी, कारण बड्डेला तुम्ही सगळे इन्व्हायटेड असणार आहात आणि त्यामध्ये माझी फॅमिली फ्रेंड्स जे काही आहेत ते सगळे लोक जे लोक व्हिडिओ बघतात ते पण इन्व्हायटेड असणार आहे. म्हणून म्हटलं सगळं काही मी आजच दाखवून देईन तर बड्डेला तेवढी मजा असणार नाही. म्हणून जे आहे ना सगळ्या गोष्टी मी सस्पेन्स ठेवल्या आहे. त्यामध्ये एक वन पीस तुम्हाला घालून दाखवलेला आहे, कसं वाटलं मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर बघा इतकं छान म्हणजे हा शॉप होतं की खूपच छान. आणि अगदी पूर्ण नागपूर जे आहे ना अगदी दोन वाजतापासूनच पूर्णपणे ओपन झालेलं आहे आणि सगळीच दुकाने जे आहे ना ते ओपन झालेली होती. म्हटलं इथे बँगल सेट खूप छान छान दिसले आणि मी जो क जो काही ड्रेस घेतला आहे ना त्यावर अगदी मॅचिंग जात होते, म्हणून बँगल्स वगैरे जे आहे ना ते सगळंच घेऊन घेतलं. आणि खरंच आयुष्यात पहिल्यांदा असं झालं असेल की आम्ही चौघांची shopping एका दिवसात झाली. अगदी मॅचिंग हिल्स, सँडल वगैरे सगळं, बँगल्स वगैरे सगळ्याच वस्तू आम्हाला इथे नागपूरमध्ये मिळाले. म्हणजे तुमसरला मला कुठल्याच दुकानामध्ये जायची काही गरज नाही. फक्त वेदांचं शर्ट शर्ट जो आहे ना तो बाकी आहे, त्याला सध्या मॅचिंग शर्ट म्हणजे साईजचा प्रॉब्लेम होता म्हणून त्याला मिळालेला नाही. आणि तुम्ही इथे बघू शकता अगदीच म्हणजे shopping करून करून इतकं थकून गेली ना की पूर्ण.
म्हणजे तुम्ही माझी अवस्था बघू शकता. आणि इथे आम्हाला नऊ वाजले, म्हणजे आम्ही दोन ते तीन वाजता निघालेलो घरून. आणि इथे बघा आम्हाला नऊ साडेनऊ जे आहे ना ते इथे नागपूरमध्येच वाज वा वाजलेले आहेत. त्यानंतर ताईने येतानाच म्हणजे आम्ही स्वयंपाक करून जे आहे ना ते आलेलो होतो, कारण रात्रीचं आमचं असं इथे स्टे करण्याचा काहीच प्लॅन नव्हता. म्हटलं जेवण वगैरे करू आणि परत तुमसरला जाण्यासाठी निघण्याचा जो आहे ना तो आमचा प्लॅन होता. सो बघा तुम्ही रात्रीला इथे बघू शकता अगदी गर्दी जी आहे ना ती वाढलेली आहे आणि कुठलीही मोठी सिटी म्हटली तर गर्दी खूपच जास्त असते. सो तर इथे तेवढीच काही गर्दी नव्हती, पण आम्ही रात्री म्हणजे साडेनऊला जे आहे ना ते आम्ही घरी म्हणजे ताईकडे गेलं आणि तिथे जेवण वगैरे केलं. तिने नॉनव्हेज बनवून घेतलं होतं. सो बघा इथे सगळ्यांनी जे आहे ना ते जेवण करून घेतलं, कारण आता घरी जाऊन ना मलाही म्हणजे स्वयंपाकाचं टेन्शन नाही. आणि जेवण वगैरे करून लगेच म्हणजे जसा हात आम्ही वॉश केलं तसंच निघालो, कारण आम्हाला परत तुमसरला जायचं होतं आणि तुमसरला जायला एक दीड दोन तास तर लागतातच म्हणून म्हटलं. आणि मुलांची इथे बघू शकता अगदी साडेनऊ वाजता ते म्हणजे घरी रोज ते साडेनऊ दहा वाजेपर्यंत झोपून जातात. त्यानंतर मी इथे व्हिडिओ शूट करायला म्हणजे घेतलं तर वेदांचं बाय बाय असं चालू होतं. त्याला वाटलं की मम्मी इथे व्हिडिओ जो आहे ना तो एंड करणार. म्हटलं तसंही व्हिडिओ खूप छोटा झाला होता म्हणून म्हटलं छोटं एक दोन क्लिप्स जे आहे ना घरच्या पण मी ॲड करते, म्हणून व्हिडिओ जे आहे ना ते सुरूच ठेवलं. त्यानंतर बघा इथे अगदी म्हणजे अकरा वाजले, बरोबर अकरा वाजले आम्हाला घरी यायला. तर तुम्ही बघा इथे आम्ही घरी आलेलो आहोत आणि म्हणजे खरंच खूप जास्त झोप येत आहे, कारण आम्ही चौघही जे आहे ना ते साडेनऊ दहा वाजता आम्हाला झोपायची सवय आहे आणि अकरा म्हटलं की एक तास आज थोडा उशीर झाला. बघा इतक्या झोपेत होता अगदी याच्या डोळ्यावर झोप, तरी पण त्याला कुलूप जे आहे ना ते त्यालाच खोलायचं आहे. आणि आमच्या घरी हा कुलूप खोलायचा प्रोग्राम जो आहे ना हा लड्डू गोपाल वेदूच करत असतो. त्यानंतर बघा त्याने असं झोपेत आणि चिऊ त्याच्या मागे लागलेली आहे, अरे खोल ना रे खोल ना रे म्हणून. आणि त्यांचंच दोघंच बहीण भावाचं जे आहे ना तू तू मै मै तिथे सुरू झालेली होती. त्यानंतर लगेच दोघंही जे आहे ना पटापट फ्रेश झाले, कपडे बघा ना त्याने खालीच काढून ठेवून दिले. आणि माझी अशी अवस्था नाही की आता मी कपडे वगैरे सगळे घडी घालून ठेवीन, कारण तसंही कपडे खूप खराब झालेले आहे आणि मला ते उद्याच्या दिवशी वॉशच वॉशच करावे लागेल. दोघांनाही झोपवून दिलं आणि मी आली. म्हटलं थोडं म्हणजे थोडं कसं आहे ना पूर्ण दिवस मी बाहेर होती अगदी, त्यामुळे म्हटलं थोडं स्किन केअर रुटीन जो आहे ना तो फॉलो करून घेते. अगदी मी सोप घेतला आणि थोडं चेहरा वगैरे जे आहे ना ते वॉश करून घेतलं, कारण मला मग कुठून बाहेरून आलं आणि फ्रेश नाही झालं तर मग कसं असं थोडी मिचमिची जी आहे ना ती होत असते. त्यानंतर बघा मी इथे माझ्या दिवसाची सुरुवात एक ग्लास पाण्यापासून होते, तसंच माझ्या दिवसाचा शेवटही सुद्धा एक ग्लास पाण्यापासूनच मी करत असते. आणि मी स्वतःला अशी सवयीच लावून घेतलेली आहे की उठल्याबरोबर एक ग्लास पाणी प्यायचं आणि झोपताना एक ग्लास पाणी प्यायचं, आणि हा माझा रुटीनचा पार्ट आहे म्हणून तुमच्यासोबत म्हणजे शेअर करावा असं मला वाटलं. सो चला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज चॅनलला एकदा सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. So bye friend.